हॅलो गाईज, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Sanvi Khutale या ब्लॉगमध्ये. तर आज आमची पोपटी करणार आहोत आम्ही आणि काल नानीचा बर्थडे होता, त्यामुळे काल गुरुवार पण होता आणि जमलं ना आम्हाला काल पार्टी करायला. तर आज नानीच्या तर्फे आम्हाला पोपटीची पार्टी आहे. तर आता इथे ताई बघू शकता तुम्ही, चना कोळीवाडा बनवते. तर ताई, त्याच्यात काय काय टाकलं तुम्ही? होय.
टाकलाय त्याच्यात भरपूर काय.
काय काय टाकले, काय काय म्हणजे थोडाफार तरी सांग.
टाकलाय, दही टाकले, अजून तांदळाचं पीठ टाकलाय थोडासा, मिरची पावडर टाकले, आला लसूण पेस्ट.
अजून? हा, तर आता इथे ताई ते चणे आता तेलामध्ये तळून घेते आणि आपण बघूया कशी काय काय करते.
मी आयफोन कुठं
सायली मॅडम, आई मिक्सर फिरवला आता. ह्यो आमचा पोपटी भरायला बसले.
पोपटी का होणार नाही आज. आज आमची पोपटी होणार नाही.
कुकर, मारबिटीचा पाळा, शेंगा, मक.
अरे मग नाही, अरे आज आमची पोपटी होणार नाही खरं तो.
का काय झाले?
अरे कशाने काय नाही.
या नानीचा आमच्या बर्थडे होता, तर काल पार्टी नाही दिली, आज पार्टी आहे आम्हाला पोपटीची. आमची आई.
अरे आमची आहे, तुमची नाही.
हा, आई हो, यांची आई हो का? हा.
आमची.
चिरमुरी बघ चिकनी दिसते.
उंदीर शोधत काय हो?
बोल, उंदीर ठेवून बाडक्या सांगा टाकल्यावर.
हे अंडी चिकन दे तो अंडी बिंडी मी नाही द्यायला आपल्याला.
थांब, हात धुवा, थांब, हात
अगं इकडं हो. थांब, आपण दादाचा दाखवू कशी पोपटी भरतात मटक्यान.
मी उचललीच नाही.
लॉलीपॉप.
पोपटीच ना. ए, मी
खोल पिलेला. मारबीटीचा पाला टाकला, शेंगा टाकल्या, मीठ टाकला, आता अंडी.
मुस्कान में
मुस्काटन दे.
हे लेग पीस.
मी पण दे.
माझा लेग पीस.
समजलं पण नाही.
तो लेग पीस.
4 का 5 400 रुपये.
तू येवाला माझा.
काय वाटत
ओ इकडे या, चला.
मी टाकला बरोबर.
देवपूजा चालली दोघांची.
बादल बादल, नको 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 नको. ती मार किती मोठा लागेल.
आगाव बाबू इकडे इकडे. तर आता मी मटका भरलेला आहे पोपटीचा. अंकलेश काय भरलं तो सांग आता.
हा, काय सांगत असते का?
मग
त्यांनी सांगा टाकल्या 4 किलो मीठ.
हा हा
हा का, अंडी मोजली नाही तर अंडी फोडून आणली आई.
हा हा. आणि आणि आता काय करतोय?
नंतर मटका टाकला वर्षी ना, त्याला आता काट्या
आणि मग नंतर
नंतर काही नाही एकटा पलींना.
कुठं म्हणजे आता कुठं शेताला लावायची ना पोपटी?
नाही, आमच्या घरी नाही तर
तुमच्या घरी नेतोय का? मग तिथनं गरम गरम उचलून आणशील का?
नाही, इथलं पाणी उचलून जेवण थंड आणि
चालेल ठीक आहे, चल.
टाटा.
नको अजून आहे टाटा कुठं खाता नको का दाखवायला.
माझा काम नाही. टाटा नको, पोट दुखल माझा.
आम्ही चाललो शेतामध्ये पोपटी लावायला.
टाटा नाही बोलते कसं
मग शेतात चालल्या.
चाललं घर सोडून.
नको घर सोडून. पोपटी लावायला मला चप्पल
खूप काय करू आता, पोपटी शिजली डायरेक्ट बोलतो घरी घेऊन जास्त खातो.
माचीच घेतली का?
हाय. काठी लागेल, काठी असं काठी
दिसलो तर बरी कालो का.
दिसणार नाही तुझ्याशी तू वर मी काला आहे मुस्काटाच आहे का पार्सल मला
तिकडची कुठनं चाललाय? तिथनं चांगली तरी वाटे.
दिसत नाही आला खाल. अरे डोले मारतोय, जा पुढे तू. बॅटरी तुझं माझं झालंय
असं पण आहे का? तर बघा आम्ही कुठे चालल्या. दाखवतोय हे
तो नाही वर खालती
साप असावा पक्का मोठा. त्या काय तुझ्या काट्या
बाजूला उभं.
कुठे ठेवतोस? ठेव. बघा तर अशा प्रकारे आम्ही सॉरी मटका ठेवले खाली आणि असा पेंडावरती टाकले आम्ही बघा.
काय होईल आता?
आणि आता आग पेटल आणि मग काय होईल, त्या मटक्यातला चिकन अंडा शिजल.
जरा आग पेटा पाहिजे नको.
पेटल ना. थंडी लागली काय पेंड्याला? <laughs>
सगळं थंड आहे. आमची माणसं म्हणतात ना अर्धी.
चल हल्दीला जाऊ, मधनं चालत शेतात ना.
लागतो होतो. हल्लीला नाचणं म्हणत रे, म्हणून नको.
हा,
खायची पण झाली इज्जत.
आमचा साहिल शेट आला.
खायले का तो?
मग
बच्चा माझा तो.
काय रे, कुठं होतास? ये इकडं.
अरे बॅटरी तशी मारते, मी भरलो नसतो.
बघा आमचा साहिल शेट पण आला पोपटी जवळ.
पोपटी झालं नाही, पोपटीच्या लांब अजून.
काय आणले रे खायला?
बंद कर चना कोळी वाडा.
मुझे भी चाहिए.
तुम्ही कुठं आणला?
घरान केले गोल्डन वेल.
अरे मी लाकडं पण टाकला हो अड्ड्यात.
चना कोळीवाडा असती.
चना कोळीवाडाच झाला असता.
हे तिथं राईट हो, तिथं राईट.
कसं झाले सांग खाऊन.
कोणी बनवला?
मस्त आले.
कोणी बनवला? कोणी बनवलाय?
मम्मीनी
हा,
खर अच्छा, गावान लय बेकार वाप मार.
मम्मीनी. ये मटका कुठे?
लपून ठेवलाय
टाकलं आतमध्ये.
का आला?
कसं झाले सांग दादू.
मस्त आले का?
मला आमच्या मी बनवलं म्हणजे मस्त आलंय ना.
बॅटरी दे इथं.
शेतान चना कोळीवाडा खाता मी पोपटी जवळ. साहिल शेट दाखव र.
हिले बॅग वाटतं रे.
आईला तर
घे र. काला मारला आमचा पोऱ्या पोपटी लावून लावून.
भीक माग बघ कसं बसल्यात.
किती टाइम लागेल ना पोपटी व्हायला?
काय बोलायचं असतंय काय सांगू? ही नार
किती टाइम लागेल सांग.
टाइम का
हा
45 मिनिटं.
किती ना
45.
सांग ना नीट.
ते बोलतो 45 मिनिटं.
हा
मी बोलतोय
45 मिनिटं नाही, मी अर्धा तास गाडी.
45 मिनिटं लागतील का? ओके चालेल, चला मी चाललो आता घरी.
म्हणून तर मारतोय.
आमचं मामा आले आणि पोपटी जवळ पोपटी बघायला. आम्ही कशी पोपटी करतो ना मामा.
येस. आमच्या पण शिक पोपटी बनवायची.
आता मी घरात आले आणि आमची मंडळी सगळी बाहेर बसली.
कष्टा मारलाय तो सोर पहिला.
हा
हे बावलट कष्टा मारलाय तो सोर
पप्पा,
हाय करा तुम्ही पण कोळीलू
दादा, कसला कोली लुक करायची, काय विषय काय आहे?
कोळीला. अरे हा नमस्कार. हाय.
अरे या या कुठं होते हो?
सत्कार करा, सत्कार मामाचा.
हो, तुमचं धनी कुठे राहिलं? पती परमेश्वर कुठे राहिलं तुमचं?
ते नाही येणार.
ते नाही येणार.
हा?
बालग
हळदी आहे दोन गावात आणि त्याला टाकून
तर आता मटका काढतो आम्ही. शेंगा वगैरे शिजलेत का नाही बघायला. कशी आणले पोराई?
जा मम्मी जवळ. तू आनंद आहे का रे बाबू? आनंद आनंद.
चला तशीच वरती जाऊ आपण पोपटी घेऊन. हे परत घेऊन ये ताई.
हिंदी में छोरा छोरा.
इकडे पण शेंगा उकडल्या.
नाव ते झाली पोपटी.
दाखवा शेंगा. शेंगा मग शिजल्या का शेंगा? हा ठीक आहे.
मका पण शिजला.
हा.
खायची फक्त पोपटी.
बॅटरी मागतो बॅटरी. बघ भाऊ आहे बघ पोपटी पोपटी का सीझन. मला पोकलं नाही नंबर.
सगळी बसल्या आणि पोपटीची वाट बघत. वरती नेले पोपटी. अशा प्रकारे आमची पोपटी जाळलेली आहे.
जलल तो.
पोपटी कुक अंकलेश खोत.
परत नाही.
आलू इथं बच जायचं नाही.
तर आज आम्ही बर्थडेचा केक कापता. आज सगळे आले ना आम्ही.
हो, आल्या हो.
बघा आमची पब्लिक सिटी फॅमिली.
कुठं बसतो तू पण इकडे हो.
चला घ्या, हॅपी बर्थडे.
टुटू शेट बसला मांडीवर.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दर्याची सर्वांगी सुंदर उच्च जय देव जय देव.
तर अशा प्रकारे आमचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. अरे वरती चाललो, बर्थडे सेलिब्रेशन झाला, आता वरती चाललो आम्ही पोपटी खायला. तुमचा टाकू का टाकू टाकू का टाकू? हो लग्न व्हायचे ना रे तुमचा. केक चोर. तर आता मी पोपटी वतत आहोत टोपलीवर.
माझी वाट बघता काय कोण?
थांब रे बघू दे रे कशी टाकतात.
आता आम्ही सगळी पोपटी खायला बसलो. ए, कशी झाली पोपटी?
अरे पोट्या, त्याला अर्धा अंडा दिलाय. हे घे. एकदम छान लागतं चिकन, थोडं करवट लागतंय.
ताई, आमच्या ताईचं डोका दुखतंय.
यालाच करवट लागते, झालेला आहे.
ही बघा घरी चालली. पोपटी पार्टी संपली. Aditi bye bye, bye bye. Sanika bye bye, good night.
नाही देवा.
तर आता आमची पोपटी खाऊन झालेली आहेत आणि आत्यासा घरी पण गेलेत. आता इकडं आम्ही बॅडमिंटन खेळतो.
मावशी याला सांग ना, येईल पाय या खाली.
आता मी पण खेळणार आहे. आता आम्हाला सगळ्यांना आईस्क्रीम आणलेले आहे. बघा, आम्ही सगळे आईस्क्रीम खातो आता. ऐ, आईस्क्रीम दाखव तुझी. कोण कुठे आहे? हा.
पाहिजे का?
या आई.
घ्या घ्या.
हा घ्या.
घ्या घ्या.
हा बघा, बाबा जवळ आणून बोलतोय. हा बघा बघा, हिला पहिला बघा.
घ्या घ्या.
घ्या लवकर घ्या, आईस्क्रीम घ्या. ही बघा खाली खेळतान.
त्यांना आईस्क्रीम द्यायची म्हणून.
आयला कधी पण बंद करा तर.
अरे बाय थोडे.
जोडा बघा आमचा. ए टुट्टू शेट, टुट्टू शेट, त्याचा आईस्क्रीम चालले. त्याला पण आईस्क्रीम पाहिजे वाटतं. शेंबूड होईल आपल्याला. हे बघ टुट्टू शेट. ए! दोन भाकरी खाऊन आले, आईस्क्रीम खायला.
आम्ही पण नाही खाल्ली.
सगळी घरी चालली. Bye bye, good night. आमची गाडी चालली. हे बघ, चालली घरी. पाहुणी घरी चालली. हे बघ कसले शांग, कसले शांगांची पिशवी घेऊन चालले.
भात आहे भात.